बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांची लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेल्या माध्यमाबाबत भाषणादरम्यान टीका केली. विधानसभा निकालानंतर बजरंग सोनवणेवर संशय व्यक्त असे एका पत्रकाराने लिहिले होते. यावर बोलताना बजरंग सोनवणे यांनी टीका केली आणि सत्तेच्या बाजूने असाल तर सत्य लिहा असा टोला लगावलाय. सोनवणे यांनी चौथा स्तंभ असलेल्या पत्रकारितेवर केलेल्या वक्तव्यामुळे त्यांच्यावर टीकेची झोड उठण्याची शक्यता आहे.
मला एका मीडियाच्या माध्यमातून आज सर्व जिल्ह्याला सांगायचं, कारण जिल्ह्यात नेतृत्व करत असताना मी एक ठिकाणी कुठे हजर राहील. एका पत्रकार मित्रांनो माझ्या लिहिलंय, बजरंग सोनवणे निकालानंतर संशय व्यक्त. तुला आला, तुझ्या बायकोला आला, तुझ्या पोराला आला, तर कुणाला आला? हा का संशय व्यक्त? का तर बजरंग सोनवणे केसमध्ये फॉर्म भरायला दिसले नाही. माझा स्वतःचा मुलगा आहे, माझाच आहे, तिथं उभा होता राहतो, तो वर येतो पण मला रॅलीला नाही. ह्याला संशय आला पत्रकाराला. आता ह्याला संशय आला, कसा आला तेच कळाला. अरे माझ्या जीवापाड प्रेम मी माझ्या मतदारसंघावर करतो, त्या मतदारसंघातल्या माझ्या जनतेला मी लोकसभेला जेवढं झटलो होतो त्याच्यापेक्षा पाच पट विधानसभेला झटलो. मलाही सुद्धा होतं झटलो, पण त्याच्यामुळे मलाही झटत होतो मी. आणि पवार साहेबांवर निष्ठा ठेवून काम करणारा कार्यकर्ता म्हणल्यानंतर त्याच्यामुळे पत्रकार मित्रांनी सुद्धा जरा एखाद्याचं बरोबर होईल असं काही करू नका. जरा ठीक आहे, तुम्ही असतात सत्तेच्या बाजूचे, मान्य मला, आज बेधडक आहे सगळं, काही अडचण नाही, पण सगळं सत्य लिहा. आधारस्तंभ आहे लोकसभेचे चौथा, तुम्ही खरं लिहा आणि खरं असलं तर बिनधास्त लिहा.